राज्यात सोबत सत्तेत आहेत. अख्खी निवडणूक महायुती म्हणून लढले तरी देखील या दोन पक्षातील रुसवे फुगवे काही कमी होताना दिसून येत नाहीत. तुम्हाला समजलं असेलच आम्ही कोणत्या पक्षाबद्दल बोलतोय. हे दोन पक्ष म्हणजे राष्ट्रवादी आणि शिवसेना. तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशीच काहीशी स्थिती या दोन्ही पक्षांची आहे. या विधानाला साजेशी अशीच एक घटना समोर आली असून महायुतीमधील अंतर्गत धुसफूस यामुळे उघडी पडत आहे. तर झालं असं की शिंदे गटाचे उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे यांनी थेट अजित पवार गटावर म्हणजेच राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यावर आरोप केले असून निवडणुकीमध्ये त्यांनी माझं काम केलं नसल्याचा दावा त्यांनी ठोकला आहे. अजित पवार आणि पार्थ पवार यांनी वरच्या स्तरावर माझं काम केलं असलं तरी त्यांच्या खाली येणारे कार्यकर्ते यांनी हवा तसा माझा प्रचार केला नसल्याचं बारणे हे यावेळी म्हटले आहेत. अजित पवार आणि पार्थ पवार यांनी कार्यकर्त्यांना योग्य त्या सूचना दिल्या तरी आधीपासूनच नाराज असलेले कार्यकर्ते यांची नाराजी काही शेवटपर्यंत गेली नाही आणि त्यांनी चुकीच्या पद्धतीने माझं काम केलं असं देखील बारणे म्हटले आहेत. परंतु या सगळ्या आरोपांना अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी सपशेल नकार दिला असून हरल्यानंतर अपयशाचे खापर फोडण्यासाठी बारणे हे आमच्यावर आरोप करत असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं आहे. याबाबत राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके यांनी समोर येत असे म्हटले आहे की याबाबत जर बारणे यांना आधीच माहिती होतं तर त्यांनी आधीच ही माहिती देणे अपेक्षित होतं, परंतु आता निवडणूक झाली असून झालं तर थोडं मताधिक्य कमी होईल. हे मताधिक्य कमी होताना जर कोणावरती आरोप करायचे झाले तर हे अपयश लपवण्यासारखं आहे. त्यामुळे त्याचं खापर फोडण्याचं काम बारणे यांनी राष्ट्रवादी कार्यकर्त्यांवर करू नये असे देखील शेळके यांनी म्हटलं आहे. आधी जागा वाटपावरून आणि आता निवडणुकीत काम न केल्यावरून यांच्यामध्येही कोल्ड वॉर सुरू आहेच. त्यात बारणे यांची सीट पडली तर राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यातील वातावरण बिघडण्याची शक्यता नाकारता येत नाही.
आता ही जर माहिती त्यांच्याकडे अगोदर होती तर त्यांनी मतदान होण्या अगोदर ही माहिती द्यायला पाहिजे होती, परंतु आता मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आणि निवडणुकीमध्ये कुठं मताधिक्य कमी होईल, हे मताधिक्य कमी होताना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यावरती किंवा पदाधिकाऱ्यावरती खापर मारण्याचं काम बारणे आप्पांनी करू नये, जेणेकरून आपलं अपयश किंवा आपली नाराजी ही मतदारांमध्ये होती ही आपल्याला मान्य करावी लागेल. परंतु तरी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने झोकून काम केले ही देखील आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.